नवरात्राचे नऊ दिवसाचे उपवास येतात आहेत, त्यासाठी आपल्याला वेगवेगळे पदार्थ लागतात. पण पदार्थ घेताना नेहमी त्याच्यातून काय आपल्याला मिळेल ते बघितलं पाहिजे. तर आज मी दाखवते आहे तो र भगर आणि राजगिऱ्याचं पीठ याचा ढोकळा. बघा, एक मोठा बाउलभर मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, कुठेही त्याला भाजलेलं वगैरे नाही आहे. हा ढोकळा साधारणपणे पाच ते सहा लोकांना अगदी सहज पुरण्यासारखा होतो. त्यानंतर एक मध्यम आकाराच्या बाउलभर घेतला आहे मी भगर. भगरेमध्ये मिलेट्समध्ये ते मोडतात, आपोआपच शरीराला न्यूट्रिशन्स भरपूर मिळतात. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे ते चवीनुसार मीठ. आपण ज्या प्रमाणात ज्या पद्धतीनं ढोकळा करतो त्याच पद्धतीने ढोकळा करायचा आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये उपवास असल्यामुळे त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि त्याच्यानंतर जिरं याचा ठेचा करून घातलेला आहे. हा पण आपल्याला चवीनुसारच घालायचा आहे. ज्यांना कोथिंबीरीच्या काड्या चालत असतील, सॉरी कोथिंबीर ज्यांना चालत असेल त्यांनी कोथिंबीर अगदी सहज घेतली पाहिजे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये घालते आहे साधारण एक मध्यम आकाराच्या बाउल भर दही. हे आपल्याला एक अर्धा तास भिजवून ठेवायचं आहे. याच्यामध्ये घालणार आहे ते थोडंसं पाणी. ज्या पद्धतीनं आपण ढोकळ्याचं बॅटर तयार करतो अगदी तसंच तयार करायचं आहे, पण भगर मुरायला वेळ लागतो आणि म्हणून त्याला आपल्याला साधारण एक अर्धा ते पाऊण तास हे पूर्णपणे असंच्या असंच भिजवून ठेवायचं आहे. याच्यावर झाकण घालून मी याला ठेवून देते. बघा, हे अशा पद्धतीचं बॅटर छान तयार होतं. साधारणपणे एक तासभर त्याला पूर्णपणे मुरू दिलेला आहे. आपण भगर दळून घेतलेली आहे, कुठेही भाजलेली वगैरे नाही आहे, पण मात्र भगरीचा पीठ करून घेतलेला होता. असं हे बॅटर कन्सिस्टंटली असं हे सारखं पडलं पाहिजे. ढोकळा सगळ्यांना माहिती आहे, तो काही वेगळा सांगायची गरज नाही आहे. त्याच्यामध्ये आपण हलकं गरम पाणी घालणार आहे, एकच चमचा, खूप नाही. आणि इनो घातलेला आहे एक चमचाभर, साधारण एक जी लहानी पुडी आहे ती घातलेली आहे. थोडंसं कुकरच्या भांड्याला तूप लावून घेते.
आणि हे सगळंच्या सगळं पीठ ह्याच्यात घालून देते. आता हा medium to high medium to slow फ्ले याच्यावर आपल्या गॅसच्या फ्लेमवर आता याला होऊ देणार आहे. साधारणपणे वीस ते पंचवीस मिनटं हा ढोकळा व्हायला लागणार आणि मग त्यानंतर पुढची प्रोसेस. ढोकळ्यावरची फोडणीची प्रोसेस करायला थोडंसं तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भरपूर जिरं घालायचं आहे आपल्याला. जिरं तडतडलं की एक छोटी हिरवी मिरची आपण घालणार आहोत, कारण ऑलरेडी आपण ढोकळ्यामध्ये सगळं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे एक छोटी हिरवी मिरची. आणि त्याच्यानंतर मी केलेलं आहे अर्धा वाटी साखरेचं पाणी, साधारण एक चमचा साखर आणि अर्धा वाटी पाणी मी घेतलेलं आहे. आणि आता हे सगळंच्या सगळं मी हे याच्यात घालणार आहे आणि एक उकळी छान येऊ देणार आहे. बघा, याला येऊ देते आणि हे पाणी आपण ढोकळ्यावर घालणार आहे. ढोकळ्याची चव एकदम छान येते आणि अगदी बाहेरच्या ढोकळ्यासारखा ढोकळा येतो. नमस्कार, मी माधवी भडंग, एम्पॉवर क्लिनिकची मी टीम मेंबर आहे. आज मी आपल्यासाठी खास एक गोष्ट घेऊन येते सर्वांसाठी. बघा, बरेच जणांना कमरेचा त्रास असतो, पायाच्या मसल स्टीफ होतात, चालताना थोडासा त्रास होतो. मग अशा वेळेस आपल्याला घरगुती काय करता येतं? तर डॉक्टर पल्लवी देशपांडे यांनी एक सुंदरसा काफ स्ट्रेच तयार केलेला आहे.
ह्या काफ स्ट्रेचमुळे सायटिकासारखा त्रास, कमरेला जे काही थोडे त्रास होत असतात, हे त्रास हे सहज जातात. आता बघा, जनरली I T सेक्टरमध्ये असो किंवा इतर ठिकाणी कुठेही असो, एक चार तास आपण सहज एका ठिकाणी बसून काम करतो. मग हे काम केल्यानंतर कुठेतरी कंबर तरी दुखते, कुठेतरी पायात तरी रग लागते, हे कुठे ना काही ना काहीतरी चालू होतं. मग अशा वेळेस आपण काय करू शकतो बरं? तर अशा वेळेस फक्त आपल्याला चार तासानंतर फक्त दोन मिनिट आपल्याला द्यायचे आहे. आपले पायाच्या मसल्स, कमरेचा त्रास हा अगदी सहज रिलॅक्स होण्यासारखा आहे. सिव्हिअर कमरेचा मी म्हणणार नाही, पण बसल्यानंतर जो काही कमरेला त्रास होतो तो आणि पायाच्या मसल्स ज्या स्टिफ होतात त्या. बघा, हा अशा पद्धतीचा काफ स्ट्रेच असतो. अत्यंत छोटा आहे तो, आपण कुठेही ठेवू शकतो, आपल्या वॉशरूमच्या बाहेर ठेवू शकतो, जिथे आपण कामाची जागा आहे, आपली वर्कप्लेस, त्याच्या बाजूला पण देखील आपण सहज ठेवू शकतो. त्याच्यावर आपल्याला उभं अशा पद्धतीने राहायचं आहे. मी पहिल्यांदा दाखवते उजवा पाय. उजवा पाय आपल्याला इथे ठेवायचा आहे. आपली टाच जी आहे ती अगदी बघा कशा पद्धतीने ठेवलेली आहे. पूर्ण पाय उभा राहील. आपल्याला आपलं पोट आत घ्यायचं आहे आणि पूर्ण सरळ व्हायचं. समोर मागे असं काहीही करायचं नाहीये, अगदी पूर्ण अशा पद्धतीने उभं राहायचं, पोट आत. आणि माझा जो मागचा पाय आहे तो बघा, टाच माझी वर आहे, फक्त मी समोरच्या बोटांवर उभी आहे. पोट आत, मान सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच अशा पद्धतीनं आपल्याला आकडे मोजायचे आहेत. आणि साधारण एक अर्धा मिनिट ते एक मिनिट एका पायाचा व्यायाम आपल्याला करायचा आहे. टेकवताना पहिल्यांदा मागचा पाय टेकवायचा, मग हा पाय काढायचा, मग दुसरा पाय. हे अंतर खूप जास्त नको, बस इथेच आपल्याला असं टेकलेलं असलं पाहिजे. पोटात, मान सरळ. अर्धा मिनिटं, पाऊण मिनिटं काउंट नसेल करायचं तर नका करू, काहीही गरज नाहीये. फक्त घड्याळीकडे लक्ष ठेवा. परत काढा. दर दोन तासांनी ते चार तासांनी, दोन ते चार तासांनी जर समजा एक एक मिनिट फक्त याच्यावर उभं राहिलं तर आपल्या पायाच्या मसल्स सहज आणि नक्की मोकळ्या होतात. हा माझा अनुभव आहे. गेले पंधरा वर्ष झाले आम्ही याचा वापर करतो आहोत. माझा नातू असो, माझ्या घरातले माझे मिस्टर, माझा मुलगा, माझं सून, आम्ही सगळेजण ह्याचा वापर करतो. करून बघा आणि आम्हाला कळवा काफ स्ट्रेच कसा वाटतो ते.
असेच मा नागपूरचे माधव विचोरे, चार्टर्ड अकाउंटंट माधव विचोरे ह्यांना तो दिल्या गेला, त्यांना सांगितलं आणि त्याचा त्यांना बराच फायदा झाला. त्यांचा अनुभव असा आहे की ते दर रविवारी क्रिकेट खेळायला जायचे. त्यावेळेस त्यांच्या पायांच्या मसल्स त्यांना खूप स्टीफ वाटायच्या आणि एकदा त्यांनी आमच्या क्लिनिकच्या टीम मेंबरला हे सांगितलं की अशा अशा पद्धतीनं मला माझ्या पायाच्या मसल्स खूप स्टीफ वाटतात, तर मी काय करायला हवं. तर मग आम्ही लगेचच त्यांना हा काफ स्ट्रेच सुचवला. ते रेग्युलरली त्या तो काफ स्ट्रेच करायला लागले. त्यांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी ऑफिसमध्ये तो वापरला, घरी वापरला. खेळण्याला जायच्या आधी ते का काफ स्ट्रेचवर उभं राहून एक दोन मिनटं व्यायाम करून मग ते खेळायला जाऊ लागले. त्यानंतर आल्यानंतर लगेचच काफ स्ट्रेच करायला लागले, तर त्यांच्या पायांच्या मसल्स एकदम मोकळ्या झाल्यासारख्या त्यांना जाणवल्या. तसेच आमच्या क्लायंट अजून एक शु सौ शुभांगी काळे, त्यांना देखील आम्ही काफ स्ट्रेचचा वापर करायला सांगितला आणि त्यांनी तो काफ स्ट्रेचचा वापर केल्यानंतर त्यांना देखील त्यांच्या चालण्यामध्ये फरक वाटायला लागला, कारण की स्टिफनेस कमी व्हायला लागला. सांगण्याचा उद्देश हा एकच की काफ स्ट्रेच वापरा आणि सांगा.
हं.
आणि मग मी ठरवणार. हे जर समजा तुम्ही रोज महिनाभर करत गेले तर ती शरीराला सवयच लागते.
Correct आहे. So powerful, so powerful.
हां,
म्हणजे रोज ते चूज करायचं, की हां आणि ते स्वतःला आपण जेव्हा म्हणतो, की फक्त आजच्याच दिवस तर ते जग जात नाही.
हो, आजच्याच दिवस करायचं आहे मला, उद्याचा दिवस मला माहिती नाही, पण मला आजच्याच दिवस करायचं आहे की आज माझ्यावर कुठलीही सिच्युएशन आली तरी पण मी मी डिस्टर्ब होणार नाही.
<chuckles> हं, क्या बात है!
हे जर समजा आपण एकेका दिवसाचं जर समजा ठरवलं तर आपण नऊ दिवस नऊच दिवसांपुरतं ठरवायचं.
हं.
आपल्याला जर समजा नऊ दिवस हे चांगलं वाटतंय की हां, तर मग आपण दहावा दिवस, अकरावा दिवस, बारावा दिवस हे अशा पद्धतीने मग त्याला आपल्याला वाढवत राहायचं.
हं. हं. हं.
पण एक सुरुवात एकाच दिवसाची.
हं. हं.
मग ते रामदास स्वामींनी सांगितलंय की तुमच्यासमोर खूप मोठा गोल असतो की मला हेही करायचंय, मला तेही करायचंय. आज एवढाच फक्त ठरवा, हा पूर्ण करा, मग पुढे जा.
हो, हो. ते तर मी पण नाहीतर अँक्झायटी वाढते.
हा, मग पुढे जा, पुढे जा.
हां, करेक्ट.
हा, एवढाच गोल कंप्लीट. तर तसाच की आज मला आजच्याच दिवसांपुरतं फक्त की कुठल्याही परिस्थितीत मी माझं मन डिस्टर्ब होऊ देणार नाही आजच्या दिवस.
हं. <chuckles>
दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर परत तेच. तर ही पॉझिटिव्हिटी टिकते.